मित्र हो, नमस्कार. आजचा विषय हा सामाजिकदृष्ट्या अतिशय गंभीर आहे, कारण त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निकाल दिलेला आहे आणि या निकालानुसार SC ST आरक्षण जे आहे तिथे उपवर्गीकरण होणार आहे. निकाल जरी आता आलेला असला तरी याबाबतचा वाद गेल्या 30-40 वर्षापासून आपल्या देशात कोणत्या ना कोणत्या राज्यामध्ये चालू आहे. महाराष्ट्रात तो तेवढा तीव्र नव्हता, पण पंजाब, आंध्र, कर्नाटक, तमिळनाडू वगैरे राज्यामध्ये तो होता. त्याचं मुख्य कारण असं, आरक्षणासाठी जे वेगळे वेगळ्या कॅटेगरीज केलेल्या आहेत, SC, ST, NT वगैरे वगैरे, तर एका कॅटेगरीमध्ये अनेक जाती आहेत आणि त्या अनेक जातीपैकी काही जातींनीच आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे आणि त्याच वर्गातील बाकीच्या जाती वंचित राहिलेल्या आहेत. त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. म्हणून जे पुढारलेल्या जाती आहेत, राखीव जागाचा लाभ घेऊन, पुन्हा पुन्हा लाभ घेऊन, तर त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष करणं, त्यांना थोडं बाजूला ठेवणं, त्यांना क्रिमिनल ठरवणं आणि ज्या खालच्या जाती आहेत तळागाळातल्या त्यांना अपलिफ्ट करणं, अशी ती मागणी होती. आता मुद्दा असा आहे की ह्या ज्या जागा आहेत त्या जागा वर्षानुवर्षे तेवढ्याच आहेत, आरक्षणाची टक्केवारी ती काही बदललेली नाही आहे. पण त्या क्लबमधल्या, त्या कॅटेगरीमधल्या जातींची संख्या मात्र वाढत गेलेली आहे. आपल्याकडे नुसत्याच जाती असत नाहीत, तर काही कालखंडानंतर वेगळ्या वेगळ्या कारणाने प्रत्येक जातीमध्ये पोटजातीसुद्धा तयार होतात. बऱ्याच कॅटेगरीमध्ये काही जाती म्हणण्यापेक्षा विशिष्ट जाती यांनी शिक्षणाचा मार्ग खूप लवकर चोकाळला, स्वाभिमानाचा मार्ग चोकाळला, बलोतेदारीतून, जाती अस्मितेतून त्या दूर झाल्या आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या जीवनाची नवीन आखणी केली. हे होत असताना खालच्या जातींच्या मनात असं निर्माण झालं की त्यांच्यामुळे आपल्याला लाभ मिळत नाही आहे, ते जास्त जागा बळकवतात. आता ते जास्त जागा बळकवतात की दुसऱ्या जाती जागा क्लेम करत नाहीत, हा एक मुद्दा आहे.
त्या क्लेम करायच्या असतील तर त्यांच्यातही शिक्षणाचा विस्तार व्हायला पाहिजे, त्यांच्यातही <coughs> जाणीवा जागृत झाल्या पाहिजेत आणि राखीव जागा क्लेम करण्यासाठीची जी सक्षमता आहे ती त्यांच्यामध्ये समाजाने, शासनाने, चळवळीने निर्माण करायला पाहिजे. त्या दृष्टीने आत्तापर्यंत कुणीच काही केलेलं नाही आहे. मुळात राखीव जागा हा जो विषय आहे हा केवळ आर्थिक उद्धारासाठी मार्ग नाही आहे, तर राखीव जागेतून आपल्याला सामाजिक न्यायाकडे जायचं आहे, आपल्याला जातीअंताकडे जायचं आहे, आपल्याला समतेच्या आणि बंधुतेच्या तत्वाकडे जायचं आहे. पण गेल्या काही वर्षापासून राखीव जागा हाच एकमेव उद्धाराचा मार्ग आहे, विकासाचा मार्ग आहे असं सातत्याने बिंबवण्यात आलं. आता SC STमध्ये क्रिमिलेअर तयार होणं म्हणजे काय आहे की त्यांचं वार्षिक उत्पन्न विशिष्ट लाखाच्या पुढे जाणं आणि ते पुढे गेल्यानंतर त्यांच्या लाभावर मर्यादा येणं म्हणजे त्यांचा आर्थिक विकास झाला. आर्थिक विकास होणं म्हणजे सामाजिक विकास होणं नाही आहे. आर्थिक विकास होणं म्हणजे सामाजिक न्याय मिळणं नाही आहे. आपल्या देशात कुणाचा कितीही आर्थिक विकास झाला तरी त्याची ओळख त्याच्या जातीवरून ठरते, त्याची प्रतिष्ठा त्याच्या जातीवरून ठरते, त्याच्या खिशातल्या पैशावरून किंवा त्याच्या हातात असलेल्या नोकरीवरून त्याची प्रतिष्ठा ठरत नाही. एखादा कलेक्टर जरी झाला तरी तो छोटा की मोठा, सामाजिकदृष्ट्या तो कोण आहे हे त्याच्या जाती ठरवत असतात, जात ठरवत असते. त्यामुळे SC STना क्रिमिलेअरचं तत्त्व लावणं आणि ते आर्थिकदृष्ट्या पुढे गेलेले आहेत, त्यातले काही गट त्यांचा विकास झालेला आहे, आर्थिक विकास झालेला आहे असं म्हणणं हेच मुळात अन्यायकारक आहे. कारण मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे की या देशातल्या माणसाला प्रतिष्ठा तेव्हाच मिळते जेव्हा तो वरच्या जातीतला असतो. खालच्या जातीतला मनुष्य कितीही श्रीमंत असला, कितीही सधन शेतकरी असला, कितीही विद्वान असला तरी त्याला सामाजिक प्रतिष्ठा मिळत नाही. हे रोज कोणत्या ना कोणत्या उदाहरणातून आपल्याला पाहायला मिळतं. काही वर्षापूर्वी दिल्लीत केंद्रातल्या एका मंत्र्यांनीच एका पुतळ्याचं अनावरण केलं, पण तो शूद्र होता. शूद्रांनी केलेल्या अनावरणामुळं तो पुतळा भ्रष्ट झाला, म्हणून त्याचं शुद्धीकरण करण्यात आलं. आता इथे आर्थिक विकासाचा प्रश्न कुठे आला? सत्तेच्या विकासाचा प्रश्न कुठे आला? म्हणून ही जी क्रिमिलेअर म्हटलं जातं, त्याचबरोबर आपण अशी गणती करायला पाहिजे की या राखीव जागांचा वापर करून आपण सामाजिक विकास घडवण्यामध्ये किती यशस्वी झालेलो आहोत.
आता महाराष्ट्रापुरतंच बोलायचं झालं तर महाराष्ट्रात SC कॅटेगरीमध्ये जवळपास 60 जाती आहेत आणि त्यांच्यासाठी राखीव जागा आहेत 13. ही टक्केवारी वाढणार नाही आहे, पण जातींची संख्या वाढू शकते. त्यामुळं एखाद्या जातीने 4 जागा जास्त मिळवल्या म्हणून बाकींच्यावर अन्याय झाला असं म्हणता येत नाही, कारण ह्या जागांची संख्याच इतकी तुटपुंजी आहे की 60 जाती आहेत आणि 13% जागा आहेत. म्हणजे आपण गावठी पद्धतीनं असा हिशेब करू की 60 जाती आहेत आणि त्यांच्यासाठी 13 भाकरी आहेत. उद्या शिरगणतीनुसार जरी जागा वाटायचं ठरवलं, त्या त्या जातीची लोकसंख्या किती आहे आपण अजून गणती करत नाही आहोत, तर कोणाच्या वाट्याला किती चतकोर येईल? काही जाती असा असू शकतील की त्यांच्या वाट्याला अर्ध्यातली अर्धी चतकोरसुद्धा येणार नाही आहे. याचा अर्थ असा, आज गरज आहे भाकरींची संख्या वाढवण्याची, पण तसं न करता आपण असलेल्या एकाच भाकरीचे पुन्हा पुन्हा तुकडे करतो आहोत. आणि आत्ता तर असं घडते, जागतिकीकरणाच्या खाजगीकरणाच्या काळात जी एक भाकरी होती तीच संकोच पावायला लागलेली आहे खाजगीकरणामुळं, कारण या लोकांसाठी द्यायच्या ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या झपाट्याने कमी होत आहेत. याचं शेवटचं चित्र काय असेल? त्यामुळे शासनाची ही मूलभूत जबाबदारी आहे की खाणारी तोंड वाढलेली आहेत पण त्या प्रमाणात भाकऱ्या वाढत नाही आहेत. आणि त्यातून भांडणं काय होतात मग, की अमुक्याने अर्धीच भाकरी खाल्ली, आम्हाला चतकोर मिळाली. समानतेचं तत्व सांगायचं, समानतेचं तत्व आचरणात येण्यासाठी सुद्धा तशी परिस्थिती लागते, नाहीतर मग एकाच भाकरीचे पुन्हा पुन्हा तुकडे होत राहतील. कधी 4 तुकडे, कधी 60 तुकडे, कधी 65 तुकडे, कधी नव्याने येणाऱ्यासाठीचे तुकडे. आणि या निर्णयाचा आपण सातत्याने आदर केला पाहिजे, कारण हा न्यायालयाचा निर्णय आहे. पण तो आदर करत असताना आपल्याला चर्चा करायला सुद्धा न्यायालयाने मुभा दिलेली आहे. कदाचित ही चर्चा निर्णयाच्या बाबतीत फलदायी पण ठरू शकते. लोकमत त्याच्यातून व्यक्त करू शकतं की हे क्रिमिलेअर करून नवीन वर्गवारी जी आहे तिचे हक्क राज्यांना दिलेले आहेत. आणि कोणतेही सरकार कल्याणकारी योजना राबवताना, नव्या आणताना कल्याणाच्या ऐवजी राजकारणाचा प्रथम विचार करत असतं.
महाराष्ट्रातही तो केला जाणार, कारण ज्या आक्रमक जाती आहेत, ज्या प्रतिष्ठा बाळगणाऱ्या जाती आहेत, त्या सातत्याने व्यवस्थेच्या विरोधात जातात आणि त्या व्यवस्थेच्या विरोधात जातात म्हणून व्यवस्था त्यांचा ज्या पद्धतीने हिसाब किताब करायचं ते करते. आता काही विशिष्ट जातीच मागे पडल्या आरक्षणाच्या, हे जर खरं मानलं तर आरक्षणाच्या बाहेर जे जग आहे सत्तेचं, तिथे काय चाललेलं आहे याचा कोणी विचार करणार आहे की नाही? महाराष्ट्रामध्ये 288 जागा आहेत विधानसभेच्या आणि त्याच्यामध्ये निम्म्याहून एका विशिष्ट जातीचे उमेदवारच निवडून येतात. तिथे कोणी असं मांडलं? महाराष्ट्रात हजारभर जाती आहेत, पण त्यातल्या 10-15 सुद्धा सत्तेच्या रिंगणामध्ये स्वाभिमानाने येऊ शकत नाही आहेत. याचा हिसाब किताब कोणी करायचा आहे? ह्या नोकऱ्या रोज डुबतायत, त्याचा विचार कोणी करायचा आहे? डुबत असलेल्या नोकऱ्यांच्यासाठी हा सगळा एक नवीन संघर्ष उद्या उभा राहणार आहे आणि तो संघर्ष वेगळ्या वेगळ्या पातळींवर जाणार आहे. SCमधली एक जात विरुद्ध दुसरी जात. उद्या पुढं असं पण होईल, एका जातीतली पोट जात विरुद्ध तिच्याच जातीतली पोट जात. कारण प्रत्येकाच्या मनात असं भरलं जाणार, त्याच्यामुळं माझ्या ताटात भाकरी पडत नाही आहे. अरे मुळात भाकरी किती आहेत ते समजावून घ्या ना. नुसता थाळ्या मांडून काय उपयोग आहे? इथे भाकरीसाठी पीठ तयार होत नाही, इथे भाकरीसाठी पाटी तयार नाही होत, इथे भाकरीसाठी जळण तयार नाही होत. आहे त्या भाकरीचे पुन्हा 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 तुकडे पाडायचे आणि त्याचं राजकारण करायचं, हा सत्ताधाऱ्यांचा एक आवडता खेळ आहे. या खेळामुळं उद्याच्या काळात जे सामाजिक तणाव वाढतील, जे वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्येच ते तणाव धुमसायला लागतील. राखीव जागातल्या जाती विरुद्ध ओपनमधल्या जाती, राखीव जागामधल्या जाती विरुद्ध त्यांच्याच कॅटेगरीमधल्या जाती, पुढारलेलापणाचा शिक्का मिरवणाऱ्या जाती आणि मागास असणाऱ्याचा जाती. म्हणून माझा मुद्दा आहे की आपण आर्थिक मागासलेपण आणि सामाजिक मागासलेपण ठरवण्यासाठी समान सूत्र वापरता कामा नयेत. आणि भारतासारख्या जात व्यवस्थेमध्ये आर्थिक विकास झाला की समग्र विकास झाला, परिवर्तनाचा विचार झाला, ह्या गैरसमजातून आपण दूर राहायला पाहिजे. आणि ह्या निर्णयाकडे पाहताना अतिशय संयमाने, अतिशय गांभीर्याने आपण पाहायला शिकलं पाहिजे. आणि हे करत असताना न्यायालयाचा अनादर कुठेही झाला नाही पाहिजे, हिची काळजी पण आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि ह्या विषयावर व्यापक प्रमाणात जनतेमध्ये चर्चा झाली पाहिजे. ती चर्चा शासनापर्यंत गेली पाहिजे. या चर्चेचा शासनावर दबाव आणला पाहिजे. नाहीतर जातीचं राजकारण चालू होतं, जे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत. एका समाजाचे नेत्याचे 10 पुतळे असतील तर दुसरा 20 पुतळे मागतो. ही जी स्पर्धा आहे ही निकोप समाजाकडे जाणार नाही, ही जाती अंताकडे जाणार नाही, ही सामाजिक न्यायाकडे जाणार नाहीत. राजकारणामध्ये कुणाच्या तरी हातातलं ते हत्यार होईल एवढाच तिचा फायदा असू शकतो. म्हणून हे निर्णय जे खूप दूरगामी परिणाम करणार आहेत त्याकडे पाहताना भावनाप्रधान होता कामा नये, तर वास्तव काय आहे, पायाखाली काय जळत आहे, पुढे काय मांडलेलं आहे याचा संयमाने विचार करावा असं मला वाटतं. धन्यवाद.